हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, वजन तर कमी व्हायला लागलंय पण पोटाची चरबी काही कमी होत नाहीये, ते बेली फॅट्स काही कमी होत नाहीयेत. आरशापुढे उभं राहिलं की कुठलाही ड्रेस घाला, आपले लटकणारे बेली फॅट्स हे दिसतच आहेत आणि ते कधी कमी होणार असे प्रश्न खूप जणांना पडत आहेत. आणि त्यासाठी कितीही व्यायाम करा, कितीही चांगला आहार घ्या, तरी देखील या बेली फॅट्सवरती काहीही फरक पडत नाहीये, अशा कमेंट्स मला यायला लागल्या आहेत. सो ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा इफेक्टिव्ह डाएट प्लॅन सांगणार आहे की ज्यामुळे जर तुमचं वजन जास्त असेल ते कमी व्हायला देखील मदत होईल आणि जर तुमचे बेली फॅट्स असतील तर ते देखील हा डाएट प्लॅन फॉलो केल्यामुळे पूर्णपणे जाणार आहे. काय होतं, कित्येकदा लोक डाएट करतात, चांगली जिम करतात, वजन कमी होतं पण बेली फॅट्स कमी होत नाही, पोटाचा घेर काही कमी होत नाही आणि ती ढेर अशी दिसत असते की ज्यामुळे तुम्ही कितीही कपडे घाला, कुठल्याही फंक्शनला जा, तुमच्याकडे बघण्याआधी आधी दिसत असते ती डे आपली ढेर म्हणजे आपले बेली फॅट्स. आणि मग काय होतं, ऑफिस असो, वर्क फ्रॉम होम असो किंवा घरातली कामं असो, या सगळ्यांमध्ये चांगला आहार घेणं जमतच नाही आणि आपण कधी कधी असा आहार घेतो पण त्याचा परिणाम आपल्या बेली फॅट्सवरती होत नाही. सो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असं डाएट सांगणार आहे की त्यामुळे तुमची पोटाची चरबी जळायला मदत होणार आहे. आणि हा आहार अगदी घरगुती आहे. माझ्या सगळ्या व्हिडिओमध्ये मी जे काही डाएट प्लॅन सांगते किंवा माझ्या क्लायंट्सला जे काही डाएट प्लॅन सांगते ते अगदी घरगुती असतात आणि बजेट फ्रेंडली असतात. हो, वजन कमी करायचं असेल तर कुठल्याही प्रकारच्या गोळ्या घेण्याची गरज नाहीये, कुठल्याही प्रकारची पावडर खाण्याची गरज नाहीये. फक्त तुम्ही घरगुती आहार तो योग्य तो प्रमाणामध्ये आणि योग्य त्या वेळेवरती घेतला ना तर तुमची चरबी ही लोण्यासारखी विरघळायला सुरुवात होणार आहे. पूर्वी जिम्स होत्या, अजिबात नव्हत्या आणि आता देखील आपल्या आजूबाजूला इतके लोक असतात की आपण म्हणतो अगं तू इतकी जाड होतीस, बारीक कशी काय झाली, तर त्यांचा आहार तसा असतो. व्यायाम न करता देखील लोक बारीक होतात. माझा स्वतःचा वेट लॉसचा एक्सपिरियन्स असो, तो पण घरगुती डाएट प्लॅन आहे, किंवा माझे कित्येक क्लायंट्स आहेत की त्यांचा आम्ही बिफोर आफ्टर फोटो घेतला आणि त्यामध्ये देखील त्यांचं वजन हे कमी झालं, ते पण घर बसल्या. हो, काही काहींनी त्यासोबतच माझे एक्सरसाइजचे व्हिडिओ देखील फॉलो केले, मग परिणाम हा लवकर झाला आणि खूप जास्त देखील झाला. पण काही काहींना ना एक्सरसाइज करायला जमत नाही, तर ते हा डाएट प्लॅन फॉलो करू शकतात आणि घर बसल्या त्यांचं वजन कमी करू शकतात. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला नवीन डाएट प्लॅन की जो तुम्हाला फक्त सात दिवसामध्ये तुमच्या शरीरामध्ये बदल दाखवणार आहे. सो मंडळी, आता सात दिवसामध्ये आपल्याला आपल्यामध्ये फरक जाण बघायचा आहे. सो सात दिवस अजिबात गोड खायचं नाही, तेलकट खायचं नाहीये आणि मैद्याचे पदार्थ देखील खायचे नाहीत. अगदी सोपा आणि प्रभावी असा डाएट प्लॅन आहे जो तुम्ही फक्त सात दिवस फॉलो करा. तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि सात दिवसानंतर चेक करा. म्हणजे जर आज मंडे असेल तर मंडेला चेक करा, आणि नेक्स्ट मंडेला मला तुमचं वजन सांगा. आणि जर तुम्ही हा डाएट प्लॅन फॉलो करणार असाल तर लगेच कमेंट करा, म्हणजे कमेंट केल्यावरती मला कळेल की कोण कोण हा डाएट प्लॅन फॉलो करत आहे. सो लगेच कमेंट करा की येस मी रेडी आहे. सो सकाळी उठल्यावरती सगळ्यात आधी आपण घेणार आहोत डिटॉक्स ड्रिंक. सो पहिल्या समजा तुम्ही आजचा तुमचा पहिला दिवस आहे तर तुम्ही घेणार आहात वॉर्म वॉटर. रोज सात दिवस आपल्याला सकाळी उठल्यावरती कोमट पाणी प्यायचं आहे. पहिल्या दिवशी तुम्ही घेऊ शकता जिरा वॉटर. रात्री एक चमचा जिरा एक ग्लास पाण्यामध्ये भिजत घालायचं, सकाळी तेच पाणी उकळवायचं, कोमट झाल्यावरती एक पूर्ण मोठा ग्लास भरून तुम्ही जिरा वॉटर घेणार आहात. किंवा तुम्ही धन्याचं पाणी करू शकता. सेम जसं आपण जिरा वॉटर केलं तसंच तुम्ही धन्याचं पाणी करून देखील सकाळी पिऊ शकता. डिटॉक्स ड्रिंक मधला आपला थर्ड ऑप्शन आहे ते म्हणजे लिंबू पाणी. सकाळी उठल्यावरती पाणी कोमट करायचं आणि त्याच्यामध्ये एक पूर्ण लिंबू पिळून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा तुम्ही मध देखील टाकू शकता आणि ते कोमट पाणी प्यायचं. अशा प्रकारे एक तर तुम्ही जिरा वॉटर घ्या किंवा धन्याचं पाणी घ्या किंवा तुम्ही लिंबू पाणी देखील घेऊ शकता. कोमट पाणी सात दिवस वेगवेगळे हे पाणी तुम्ही ट्राय करायचे आहे. तसेच तुम्हाला ह्याच्यासाठी जर प्रभावी डायजेस्टिव्ह पावडर पाहिजे असेल तर ती देखील, त्याच्यावर देखील मी व्हिडिओ बनवला आहे आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. ती देखील पावडर अगदी प्रभावी आहे सकाळी सकाळी कोमट पाण्यामध्ये घेण्यासाठी. त्यानंतर आपण करणार आहोत ब्रेकफास्ट. सो ब्रेकफास्टमध्ये तुम्ही घेणार आहात प्रोटीनयुक्त ब्रेकफास्ट घेणार आहात, कारण जेव्हा तुम्ही प्रोटीनयुक्त ब्रेकफास्ट घेता ना त्यामुळे तुमची चरबी अजिबात वाढत नाही. सो तुम्ही एकतर नॉनव्हेज खात असाल तर तुम्ही दोन अंडी घेऊ शकता, फक्त दोन उकडलेली अंडी घ्यायची आणि त्याच्यासोबत तुम्ही ब्राऊन ब्रेड घेऊ शकता किंवा होल व्हीट ग्रेनचा ब्रेड घेऊ शकता, पण अजिबात तुम्ही व्हाईट ब्रेड घ्यायचा. तसेच किंवा रात्री हिरवे मूग भिजत घालायचे, सकाळी हिरव्या मुगाचा मस्तपैकी डोसा करून घ्यायचा, किंवा तुम्ही थालीपीठ करून घेऊ शकता किंवा मग पराठे घेऊ शकता. आज मेथीचे पराठे, उद्या पालक पराठे खाल्ले, अशा प्रकारे पराठे देखील घेऊ शकता. सो ह्याच्यातलाच कुठला तरी एक नाश्ता तुम्ही करायचा आणि हेच नाश्ते तुम्ही सात दिवस करणार आहात. मग अजिबात ह्याच्यामध्ये सात दिवस चहा घ्यायचा नाही, कॉफी घ्यायची नाही, बिना साखरेचा बिना दुधाचा काहीही नाही. आपल्याला सात दिवसामध्ये आपल्यामध्ये फरक बघायचा आहे, सात दिवसामध्ये चमत्कार बघायचा आहे. सो सात दिवस चहा कॉफी अजिबात घ्यायची नाही. सात दिवस पूर्ण झाले की तुम्ही घ्या, पण सात दिवस जरा आपल्या तोंडावर आणि आपल्या मनावरती कंट्रोल करा. सो अशा प्रकारचा कुठलाही याच्यातला एक नाश्ता घेतला आणि त्याच्यासोबत तुम्ही घेणार आहात एखादं फ्रूट. कुठलंही एक सीझनल फ्रूट घ्या जे अवेलेबल आहे. त्या फ्रूटमध्ये जो गोडवा असतो त्याच्यामध्ये जी साखर असते नैसर्गिक ती आपल्या शरीरासाठी चांगली असते. सो अशा प्रकारे कुठलंही याच्यातला एक नाश्ता आणि मग घेणार आहोत आपण कुठलंही एक फ्रूट. आणि मंडळी ह्यानंतर आपण डायरेक्ट दुपारी जेवणार आहोत. पण सकाळच्या नाश्त्यामध्ये थालीपीठ घेतलं तर एकच थालीपीठ, पराठा घेतला तर एकच पराठा घ्यायचा. सो जे काही घ्याल ते एकच घ्यायचं आणि त्याच्यासोबत तुम्ही एक वाटी छोटीशी दही देखील घेऊ शकता, पण अजिबात चहा वगैरे घ्यायचा नाही, कारण आपल्या इथे सवय असते चला ह्याच्यासोबत मी चहा घेतो, ह्याच्यासोबत कॉफी घेतो, अजिबात नाही. सात दिवसामध्ये चमत्कार बघायचा. सो थालीपीठ घ्या, पराठे घ्या, त्याच्यासोबत तुम्ही दही देखील घेऊ शकता किंवा कुठलीही एक चटणी देखील घेऊ शकता. आता बघू आपण दुपारी काय घेणार. पण सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण ह्याच्यामध्ये जर तुम्हाला भूक लागलीच तर तुम्ही पाच भिजवलेले बदाम घेऊ शकता आणि दोन अंजीर रात्रीच भिजत ठेवायचे आणि अकरा वाजता ते घ्यायचे.
तसेच सात दिवस तुमचा ब्रेकफास्ट, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण ह्याची एक फिक्स वेळ ठेवा. असं नाही की आज नऊ वाजता नाश्ता केला की उद्या मी दहा वाजता करणार आहे, अजिबात नाही. सात दिवसामध्ये चमत्कार बघायचा आहे ना, तर मग हे तुम्ही केलंच पाहिजे. आता बघू की दुपारच्या जेवणामध्ये आपण काय घेऊ शकतो. आता दुपारच्या जेवणामध्ये आपण घेणार आहोत एवढं बाउल भरून सॅलड. सॅलडमध्ये तुम्ही काही घेऊ शकता, काकडी, टोमॅटो, गाजर, तुम्हाला हवं ते मस्तपैकी बाउल भरून सॅलड आधी खाऊन घ्यायचं आणि मग त्यानंतर पंधरा मिनिटांनी दुपारचं जेवण करायचं. दुपारच्या जेवणाची पण एक फिक्स वेळ ठरवायची. आणि मग हे सॅलड खाऊन झालं की त्याच्यासोबत तुम्ही कुठलीही एक भाकरी घ्या. भाकरी खूप उत्तम असते, ज्वारी, बाजरी, नाचणी, कुठलीही एक भाकरी घ्या. फक्त भाकरी खूप मोठ्या साईजची नाही घ्यायची, तर एवढी आपल्या हाता एवढी म्हणजे दामटी तुम्ही भाकरी घेऊ शकता. किंवा एखाद्यांना जर रोटी आवडतच असेल तर मल्टीग्रेन रोटी घ्या, पण गहू अजिबात घेऊ नका आणि तांदूळ पण नाही. सात दिवस आपल्याला भात खायचा नाही आणि चपाती म्हणजे पोळी अजिबात खायची नाही, कारण सात दिवसामध्ये आपल्याला बघ आपल्याला दिसणार आहे आपल्या शरीरामध्ये झालेला चमत्कार. सो आपण घेणार आहोत कुठलीही एक भाकरी, कुठलीही आवडती तुमची भाजी घ्या, शक्यतो हलक्या भाज्या घ्या. सो एक भाकरी, एक भाजी आणि सोबतच तुम्ही सात दिवस घेणार आहात एक ग्लास भरून ताक. हो, अशा प्रकारे भात नाही आणि चपाती म्हणजे पोळी नाही. सो सॅलड घ्यायचं, भाकरी घ्यायची, जी आवडते ती भाजी घ्या, वेगवेगळ्या भाज्या घ्या मस्तपैकी सात दिवस. त्याच्यामध्ये साखर वगैरे अजिबात टाकू नका आणि कमी तेलामध्ये भाज्या करा ज्या तुम्ही आता सात दिवस घेणार आहात ते. आणि मग त्यानंतर भाकरी, भाजी, सॅलड खाऊन झाल्यानंतर तुम्ही घेणार आहात एक ग्लास भरून ताक. बास, त्या ताकामध्ये देखील साखर वगैरे मीठ वगैरे टाकायचं नाहीये. ओके, साधं ताक आपण मस्तपैकी एक ग्लास भरून करायचे, बास झालं. त्यानंतर आपण डायरेक्ट डिनर करणार आहोत. पण डिनर आणि दुपारचं जेवण ह्याच्यामध्ये जर तुम्हाला पाच वाजता सहा वाजता भूक लागलीच तर एवढीसा बाउल भरून तुम्ही घेऊ शकता मखाणे, किंवा मग तुम्ही थोडेसे मुरमुरे घेऊ शकता. त्या मुरमुऱ्यामध्ये मग तुम्ही मस्तपैकी चॅट, काकडी, टोमॅटो असं मस्तपैकी टाकून मुरमुरे देखील घेऊ शकता, मखाणे देखील घेऊ शकता आणि मग ते तुम्ही घ्यायचे बास. त्याच्या व्यतिरिक्त काही खायचं नाही, कारण सात दिवसामध्ये आपल्याला आपल्या बॉडीमध्ये फरक बघायचा आहे. आपण काय करत असतो, काहीतरी चटरफटर खात असतो आणि त्यानेच आपलं वजन, आपण म्हणतो की मी तर काही खाल्लंच नाहीये, पण जे काही चटरफटर खात असतो ना त्यामुळेच आपलं वजन वाढत असतो आणि गोड खाल्ल्यामुळे देखील वजन वाढत असतं. सो गोड पूर्णपणे सात दिवस तुम्ही बंद करा आणि मग बघा तुमच्या शरीरामध्ये झालेला बदल. सो अशा प्रकारे दुपारचं झालं. आता आपण बघू की रात्री काय करणार. तर रात्रीचं जेवण शक्यतो लवकर करा. हो, लवकर केल्यामुळेच त्याचं पचन होतं. जेव्हा आपलं पचन नीट होत नाही ना त्यामुळेच आपली चरबी वाढत असते, ते फॅट्स वाढत असतात, ते साठत असतात, कारण आपण एकदा उशिरा जेवतो आणि मग त्याला पचायला आपण चान्सच देत नाही. म्हणून सात दिवस तुम्ही शक्य तितकं लवकर जेवण्याचा प्रयत्न करा. सो रात्रीच्या जेवणामध्ये सगळ्यात आधी तुम्ही सात दिवस सूप घेणार आहात. कित्येक प्रकारे सूपचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्याच्या खूप मस्त मस्त रेसिपी आहेत. मग कुठलंही सूप करा, त्याच्यामध्ये अजिबात तुम्ही साखर टाकायची नाही. सो तुम्ही सात दिवस वेगवेगळे सूप घेऊ शकता आणि सूप जर घेतलं तर त्याच्यासोबत तुम्ही सॅलड घेऊ शकता, म्हणजे एक बाउल सूप आणि एक बाउल सॅलड. किंवा जर आता एखाद्यांना जर भात आवडतच असेल, राईस लवर असतीलच, तर त्यांनी ब्राऊन राईस घ्यायचा रात्री जर घ्यायचा असेल तुम्ही ब्राऊन राईस घ्यायचा आणि त्याचा मस्तपैकी तवा पुलाव करायचा, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही खूप साऱ्या भाज्या ऍड करायच्या आणि एक मुठीमध्ये जेवढे तांदूळ बसतात ना तेवढ्याचाच भात करायचा, तेवढ्याचाच राईस करायचा, तेवढ्याचा तुम्ही तवा पुलाव करू शकता किंवा खिचडी भात करू शकता. बास. मग जर तुम्ही भात खाल्ला तर पोळी भाजी खायची नाहीये, म्हणजे भाकरी आणि भाजी खायची नाहीये. जी लोक नॉनव्हेज खातात ते दुपारच्या जेवणामध्ये तुम्हाला हवं ती नॉनव्हेजची भाजी घेऊ शकता, अंडा करी, चिकन करी काही घेऊ शकता आणि त्याच्यासोबत तुम्ही भाकरी देखील खाऊ शकता, जी लोक नॉनव्हेज खातात ते. आणि जे व्हेज खातात ते तर कुठल्याही भाज्या घेऊ शकतात. किंवा रात्रीच्या ह्याच्यामध्ये जर तुम्ही सूप घेतलं तर सूप सोबत सॅलेड घ्यायचं, किंवा तुम्ही फक्त एवढं बाउल भरून पनीर घेऊ शकता, ग्रिल्ड पनीर घेऊ शकता आणि त्याच्यासोबत सॅलेड खायचं, किंवा ग्रिल्ड चिकन घेऊ शकता, किंवा ग्रिल्ड तुम्ही फिश देखील घेऊ शकता, जी लोक नॉनव्हेज खातात ते. आणि मंडळी जर रात्री तुम्हाला पोळी खावीशी वाटली किंवा भाकरी खावीशी वाटली तर अगेन रात्री मग तुम्ही सूप घेऊ नका, फक्त सॅलेड घेऊ नका, फक्त तुम्ही एवढीशी तुम्ही भाकरी घेऊ शकता, जेवढा आपल्या हाताची साईज आहे तेवढी भाकरी. आणि जी भाजी पचायला हलकी आहे, ज्या भाज्या पचायला हलक्या आहेत त्या तुम्ही रात्री घेऊ शकता. म्हणजे मग तुम्ही खाल्ली फक्त भाकरी आणि ती भाजी, बास, बाकी तुम्ही रात्री काही घ्यायची गरज नाहीये. सो अशा प्रकारे आपला दिवसभराचं डाएट झालेलं आहे. आणि कंपल्सरी रात्री झोपायच्या आधी तुम्ही कोमट पाणी पिणार आहात. तुम्ही जिरा वॉटर देखील पिऊ शकता, सकाळी जिरं भिजत घालायचं आणि रात्री त्याचं जिरा वॉटर प्यायचं, किंवा नुसतं कोमट पाणी प्या रात्री झोपायच्या आधी, पण कंपल्सरी झोपायच्या अर्धा तास आधी तरी तुम्ही कोमट पाणी पिणार आहात. सो अशा प्रकारे हे अगदी घरगुती, बजेट फ्रेंडली आणि सगळ्यांना करता येईल असं हे डाएट आहे. त्याच्यामध्ये मी तुमचे कुठल्याही भाज्यांवरती रेस्ट्रिक्शन नाही दिलेलं, पण मी रेस्ट्रिक्शन दिलेलं आहे ते म्हणजे शुगर, तेलकट पदार्थ, मैद्याचे पदार्थ. अशा प्रकारे मंडळी हा डाएट प्लॅन फॉलो करून सात दिवसामध्येच तुम्हाला तुमच्या वजनामध्ये फरक जाणवणार आहे. आणि काय फरक झाला तो देखील मला नक्की सांगा. जर तुम्ही हे चॅलेंज स्वीकारणार असाल तर लगेच कमेंट करा आणि लिहा की येस I am ready. तसेच जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, म्हणजे कोण कोण हे डाएट प्लॅन फॉलो करणार आहे ते देखील मला कळेल. तर मंडळी तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली असो, ज्यांना वेट लॉस करायचा आहे त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना देखील घर बसल्या अगदी बजेट फ्रेंडली हा डाएट प्लॅन फॉलो करून त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होणार. आणि मंडळी या डाएट प्लॅनचा परिणाम जर तुम्हाला अजून जास्त पाहिजे असेल तर आपले वेट लॉसचे एक्सरसाइज देखील फॉलो करा. त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अगदी घर बसल्या करणारे ते एक्सरसाइज आहेत. पंधरा मिनिटामध्येच तुम्हाला घाम येणार आहे आणि असं वाटणार आहे की मी एक तास जिम केली का काय, आणि त्यामुळे तुमचं वेट लॉस लवकर होण्यासाठी, तुमची चरबी लवकर जळण्यासाठी देखील तुम्हाला मदत होणार आहे. तसेच मंडळी कुठलंही डाएट प्लॅन फॉलो करताना सगळ्यात आधी आपल्या डायटिशियनचा सल्ला घ्या, आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. हा डाएट प्लॅन फॉलो करण्याआधी देखील आपल्या डायटिशियनचा आणि डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं आणि त्याचप्रमाणे त्यांनी आहार घेणं हे गरजेचं असतं.
तर मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.